राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज प्रतिष्ठेचे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आले. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. भूवैज्ञानिकांच्या समर्पण, जिज्ञासा आणि नवोन्मेषामुळे भारताची या क्षेत्रात वेगानं प्रगती होते. त्यांचा प्रयत्न केवळ पृथ्वीच्या संसाधनाबद्दल उपयोगी सिद्ध होत नाहीत तर या क्षेत्रात जागतिक मानकं प्रस्थापित केली जात असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी यावेळी काढले. भूविज्ञान क्षेत्राबद्दल देशाच्या सर्व भागात जागरूकता वाढत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. केंद्रीय कोळसा आणि खाणकाम मंत्री जी किशन रेड्डी आणि केंद्रीय राज्यमंत्री सतीशचंद्र दुबे यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय भूविज्ञान जीवन गौरव, राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक आणि भूविज्ञानाच्या विविध क्षेत्रांसाठीचा राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार अशा तीन श्रेणींमध्ये या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. भूविज्ञान क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा यावेळी गौरव करण्यात आला.